अडको news Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी सकल दिव्यांग बांधवांच्या वतीने नांदेड दक्षिणचे आमदार माननीय आनंदरावजी तिडके पाटील बोंढारकर यांच्या कार्यालयावर सकल दिव्यांग बांधवांच्या वतीने अर्धनग्न आंदोलन आयोजित केलं होतं. त्यानंतर रक्षाबंधन आहे, तो देखील त्याच दिवशी असल्यामुळे त्यांना राखी देखील बांधण्यात आली. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत महाराष्ट्र राज्य सकल दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष माननीय राहुलजी साळवे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, नमस्कार.
नमस्कार.
सकल दिव्यांग बांधवांच्या वतीने नांदेडचे दक्षिणचे आमदार आनंदरावजी बोंढारकर यांच्या कार्यालयावर आपला जो मोर्चा गेला होता, यानिमित्त काय सांगणार आहात?
खरं तर हे दुर्दैव आहे की दिव्यांगांना आमदार खासदारांच्या घरावर आंदोलन मोर्चे काढावे लागत आहेत, कारण निसर्गाने जे जन्मतः ज्यांच्यावर निसर्गाने कोप हे केलेला आहे, निसर्गाने अन्याय केलेला आहे जन्मताच, अशा दिव्यांगांना स्वतःच्या न्यायासाठी लढावं लागतो, हा संघर्ष करावा लागते. हे खरंच दुर्दैवी बाब आहे. खरं पाहता आमदार आणि आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधी आणि खासदार निधी MP लॅड्समध्ये दिव्यांगांच्या कल्याण व पुनर्वसनासाठी विविध साहित्यरूपी असं आमदार खासदारांना दरवर्षी 30 लक्ष रुपयाचा निधी MP लॅड्समध्ये खासदार महोदयांना आणि स्थानिक क्षेत्र विकास निधीमध्ये आमदार महोदयांना दरवर्षी दिला जातो. परंतु शासन निर्णय निर्गमित झालं तेव्हापासून कुठलाही आमदार खासदार हा दिव्यांगांचा राखीव निधी खर्च करत नाही, खर्च केला नाही आणि आजवर खर्च करण्यात आलाच नाही. या अनुषंगाने हा निधी खर्च करण्यात यावा यासाठी 2016पासून सततचा सकल दिव्यांग संघटना स्थापन व्हायच्या पूर्वी बेरोजगार दिव्यांग कल्याणकर्ती संघर्ष समिती, दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ आणि प्रहार दिव्यांग संघटना, आम्ही ह्या सर्व सकल दिव्यांग संघटनांनी आम्ही एकत्रित येऊन आम्ही आमदार खासदार निधी हा खर्च व्हावा यासाठी आम्ही दिव्यांगजन आंदोलन उभारलं. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदभाऊ पाटील तिडके बोंढारकर साहेब यांच्या बोंढार येथील कार्यालयावर सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने अर्धनग्न अवस्थेमध्ये भीकमागो आंदोलन करण्यात आले. याचे कारण म्हणजे पावसाळी अधिवेशन असेल किंवा आता येणारं हिवाळी अधिवेशन असेल, दिव्यांगांचे प्रश्न अधिवेशनामध्ये उपस्थित न केल्यामुळे, तसेच स्थानिक क्षेत्र विकास निधी जो आमदार निधी असतो, या आमदार निधीमधला स्थानिक क्षेत्र विकास कार्यक्रमांतर्गतचा दरवर्षीचा 30 लक्ष रुपये हा निधी खर्च न केल्यामुळे आम्ही सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार बोंढारकर साहेब यांच्या बोंढार येथील कार्यालयावर आम्ही धडकलो. तेथे आम्हाला पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तथा स्वतः आमदार महोदय हे आमच्या आंदोलनस्थळी भेट दिली. आंदोलनस्थळी भेट देऊन आमचं मागण्यांचे निवेदन स्वीकारले. निवेदन स्वीकारून येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये दिव्यांगांच्या प्रमुख जे काय आमच्या मागण्याच्या अनुषंगाने जे निवेदन दिले त्या निवेदनाच्या अनुषंगाने त्यांनी प्रश्न उपस्थित करणार असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. तसेच आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीमधला जो 30 लक्ष रुपये खर्च आहे, हे 30 लक्षाच्या ऐवजी 40 लाख का असणार, या 30 लक्षापेक्षाही मी मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च करेल असे त्यांनी आश्वासन दिले. आणि रक्षाबंधन असल्यामुळे माझ्या दिव्यांग महिला भगिनींनी माझे आमचे लाडके आमदार भाऊ या नात्याने चांगला मेसेज जाण्यासारखा म्हणजे आमच्या मुस्लिम दिव्यांग भगिनींनी आमदार महोदयांना राखी बांधून त्यांनी एक समाजामध्ये एक प्रतीक असं निर्माण केले की आमचा हा राखी बांधून त्यांनी ओवाळणीरूपी अशी मागणी केली की आमदार दादा, आमचा दरवर्षीचा जो 30 लक्ष रुपये निधी आहे आमच्या दिव्यांगाचा, हा दरवर्षी आपण खर्च करावा अशी ओवाळणीरूपी त्यांनी विनंती तथा मागणी केली. यासह नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनचे जे पोलीस निरीक्षक आहेत रोकडे साहेब यांनासुद्धा आमच्या सकल दिव्यांग भगिनींनी राखी बांधून त्यांना एक पोलीस भाऊ म्हणजे एकंदरीत पाहता ह्या आंदोलनामध्ये दोन गोष्टी अशा घडल्या की आमदार भाऊ माझ्या दिव्यांग भगिनीसाठी एक आमदार भाऊ असा पुढे आला, आमदार च्या नंतर पोलीस भाऊ तयार झाला.
आपल्याला काय काय नेमक्या मागण्या होत्या?
सर्वप्रथम तर आमचं आमदार महोदयांकडे आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीमधला दिव्यांगांचा राखीव दरवर्षीचा 30 लक्ष रुपये खर्च करावा ही एक मागणी होती. दिव्यांगांची मतदारसंघातल्या दिव्यांगांचे प्रश्न लोकसभा अधिवेशनामध्ये उपस्थित करावे, लक्षवेधीमध्ये प्रश्न उपस्थित करावे ही एक आमची मागणी होती. तसेच रेल्वेमध्ये ज्याप्रमाणे इतर दिव्यांगांना जसं 1/4चा 40% सवलत आहे, तर माझे काही दिव्यांग आहेत ज्यामध्ये अंधमध्ये अल्पदृष्टी आहेत, त्याच्यामध्ये मूकबधीर कर्णबधीर आहेत आणि हिमोफिलिया या दिव्यांगांना 100% दिव्यांगत्व असल्याशिवाय त्यांना 1/4 पास दिलं जात नाही. तर आमची मागणी होती की सरसकट सर्व दिव्यांगांना 40% 1/4 पासची सुविधा उपलब्ध करण्यात यावी. ज्याप्रमाणे आता आत्मनिर्भर उपाययोजना चालू आहेत, तर आमची मागणी आहे की शासन निर्णयाप्रमाणे दिव्यांगांना रेल्वे स्थानकामध्ये कॅन्टीन म्हणा स्वयंरोजगारासाठी उपलब्ध करून देण्यात यावं, गाडी पार्किंगचे ठेके उपलब्ध करून देण्यात यावं, अशा आमच्या. आणि तसे यासह महत्त्वाची म्हणजे इलेक्ट्रिक बस, आता शिवाई नावाची इलेक्ट्रिक बस सुरू झालेली आहे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून. त्या शिवाई इलेक्ट्रिक बसमध्ये दिव्यांगासाठी आसनची व्यवस्था करण्यात आली, परंतु 1/4 तिकीट नसल्यामुळे दिव्यांगांना मोठ्या प्रमाणामध्ये याचा सामना करावा लागत आहे. फुल तिकीट ते कुठून देणार आहे? तर आमची ते एक मागणी होती की शिवाई इलेक्ट्रिक बससह इतर ज्या काही स्लीपर कोचमध्ये जाणाऱ्या ज्या वाहनं आहेत, काही वाहने स्लीपर झोपून जाण्यासाठी आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा दिव्यांगासाठी राखीव सीट आणि 1/4 तिकीट उपलब्ध करून द्यावं. अशा एकूण आमच्या 11 मागण्याच्या अनुषंगाने आम्ही 11 मागण्याचं निवेदन आमदार महोदयांना दिलेलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आमदार महोदय आमच्या मागण्याच्या अनुषंगाने आम्हाला नक्कीच न्याय देतील, कारण त्यांच्या कालच्या आमच्यासोबत बिहेव करण्याच्या, बसण्याच्या, बोलण्याच्या याच्यावरून आम्हाला पूर्ण विश्वास पटला की हे आमदार आमच्यासाठी पहिले आमदार निधी खर्च करतील आणि दिव्यांगाचे प्रश्न अधिवेशनामध्ये उपस्थित करतील. आणि राहिला प्रश्न काही लोकांनी खिशामध्ये पैसे वगैरे टाकल्याचा, तर हे आमदार महोदय आत्ता 2024-25च्या ह्या टर्ममध्ये आलेले आहेत. यामुळं हा प्रश्न तर त्यांना लागू होत नाही की त्यांनी निधी हडप केला किंवा खिशात घातला. त्यांनी आता करंट आमदार आहेत, पहिल्यांदा आमदार झाले आणि त्यांच्याकडून इतर जसं त्यांनी आम्ही पाहतो शेतकऱ्यांचे असेल इतर सर्व घटकांचे त्यांनी प्रश्न उपस्थित करतात, न्याय म्हणून देतात. तर आम्ही त्यांच्याकडे एक न्यायिक भूमिकेनं त्यांच्याकडे आम्ही पाहतो की त्यांनी पहिल्यांदा आमदार झालेत आणि त्यांनी आम्हा दिव्यांगाचे जे काही प्रलंबित मागण्या आहेत, जे काही दिव्यांगाच्या पुनर्वसनासाठीच्या ज्या काही मागण्या आहेत, शासन निर्णयित मागण्या आहेत, त्यांची त्यांनी नक्कीच आम्हाला अंमलबजावणी करून देतील, आम्हाला न्याय मिळवून देतील, अशी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
आज सरासरी या ठिकाणी आपले किती दिव्यांग बांधव आले होते, कुठून कुठून आले होते आणि किती बांधव आले होते?
शेकडोच्या संख्येमध्ये दिव्यांग बांधव आले होते. खरं पाहता आदल्या दिवशी रात्रभर मुसळधार पाऊस झाला होता नांदेडमध्ये. एवढंच नव्हे तर सकाळी 9 वाजेपर्यंत पाऊसच पाऊस होता. सर्वीकडे पाऊस असताना सुद्धा आमदार महोदयांना भेटायला, पाहणार, त्यांच्याकडे आपल्या व्यथा मांडायला आज तळागाळातल्या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातले शेकडो असे दिव्यांग बांधव भगिनी हे मोठ्या संख्येने आले होते. ज्यांना चालता येत नाही ते आले, ज्यांना दिसत नाही ते आले, ज्यांना ऐकू येत नाही, बोलता येत नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य की दिव्यांगाचे प्रवर्गनिहाय दिव्यांग आले. आज आपण पाहतो एखादा राजकारणाचा जर किंवा राजकीय पक्षांचा जर कार्यक्रम असेल, अख्खं गाव येते, परंतु त्या गावामध्ये माझे काही मोजके 4, 5, 2, 3 असे 5, 10 असे दिव्यांग असतात. हे सर्व जर दिव्यांग जर येतात म्हणजे अख्खं गाव आलं. हे आमदार महोदयांनी कृपया आपल्या माध्यमातून समजून घ्यावं की आपल्याकडलं जो काही निधी आहे हा खर्च करून एकतर पुण्याचंच काम आहे, एरवी हे पुण्याचं काम कोणाकडे येत नाही. एकतर शासकीय अधिकाऱ्यांना ज्याप्रमाणे दिव्यांगांना पुनर्वसनाच्या ज्या काही योजना राबवायच्या असतात त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी शासकीय अधिकाऱ्यांनी करावी आणि आमदार महोदयांनी त्यांच्याकडे 30 लक्ष रुपये खर्च करावा, अशी मी आपल्या माध्यमातून विनंती तथा मागणी करत आहे.